अद्वैती तत्वज्ञान जगलेले रामकृष्ण परमहंस. सत्तावीस दोन अठराशे छत्तीस ते एक आठ अठराशे शहाऐंशी. रामकृष्ण परमहंस अद्वैती वेदांत तत्वज्ञान मांडले. अंतिम सत्याच्या शोधार्थ अध्यात्मचिंतन करून परमार्थिक साधना केली. मानवसेवा हीच ईश्वरसेवा हे तत्व सांगितले. सर्व धर्म समभावाचे तत्व मांडले. सुविचार. ईश्वर एकच आहे. सर्व धर्म त्या एकाच सत्याकडे जाणारे विभिन्न मार्ग आहेत. हे विसरून लोक हिंसा व रक्तपात घडवून आणतात. सर्व धर्म समभावाची वृत्ती सर्वांनी जोपासली पाहिजे. परमेश्वर एकच आहे. सर्व धर्म त्याच्याकडे जाणारे भिन्न मार्ग आहेत. म्हणून कोणत्याही धर्माची निंदा करू नये. अद्वैताचे तत्वज्ञान मांडले. रामकृष्ण परमहंस हे स्वामी विवेकानंदांचे परमश्रेष्ठ गुरुजी होते. विवेकानंदांनी पाश्चिमात्य राष्ट्रांना भारतीय संस्कृतीची व हिंदू धर्माची ओळख करून देऊन भारतीय वेदांताची पताका जगभर फडकाविली. त्यामुळे भारताच्या अद्वैती वेदांत तत्वज्ञानाचे मूल्य सर्व जगाला तारणारे आहे याची कल्पना पाश्चिमात्य लोकांना आली व भारतीय प्रतिष्ठा जगात वाढली. या अद्वैत तत्वज्ञानाची सखोल व उत्तम जाणीव रामकृष्ण परमहंस यांनी विवेकानंदांना व त्यांच्या अनेक शिष्यांना करून दिली होती. भारतातील श्रेष्ठ दर्जाचे साक्षात्कारी संत व एक अवतारी महापुरुष म्हणून ते ओळखले जात. ते बालपणापासून ईश्वरभक्त होते. काली माताजीला ते जगन्माता म्हणत. तिने परमहंस यांना प्रत्यक्ष दर्शन दिले असे ते सांगत असत. ते सदैव समाधीत भावावस्थेत निमग्न असत. त्या चिन्मय चिदात्मरू अवस्थेत त्यांना बाहेरच्या जगाची शुद्ध नसे. तोतापुरी नावाच्या संन्याशाने मंत्रतंत्राची व संन्यासी दीक्षा त्यांनी दिली व त्याचे नाव रामकृष्ण परमहंस असे ठेवले. त्यांनी ख्रिस्ती, इस्लाम, यहुदी इत्यादी धर्मांचा अभ्यास केला. या सर्व धर्मांचा मंगल आशय एकच आहे. ईश्वर एकच आहे. सर्व धर्म त्या एकाच सत्याकडे जाणारे विभिन्न मार्ग आहेत. हे विसरून लोक हिंसा व रक्तपात घडवून आणतात. सर्व धर्म समभावाची वृत्ती सर्वांनी जोपासली पाहिजे अशी त्यांची शिकवण होती. त्यांनी अंतिम सत्याच्या शोधार्थ अध्यात्मचिंतन करून फार मोठी परमार्थिक साधना केली. निर्गुण निराकार ब्रह्मज्ञानाची उपासना केली. त्यांची तपश्चर्या अत्यंत कडक असे. या तपश्चर्येतच त्यांना कालीमातेचे दर्शन घडले व त्यांना समाधी सिद्धी लाभली. त्यातच त्यांचे आयुष्य व्यतीत झाले. संन्यास ग्रहणापूर्वीचे त्यांचे मूळ नाव गदाधर. त्यांचा जन्म बंगालच्या हुगळी जिल्ह्यातील कामारपुकूर या खेड्यात अठरा फेब्रुवारी अठराशे छत्तीस रोजी एका गरीब ब्राह्मण कुटुंबात झाला. शिक्षण प्राथमिक शाळेपर्यंतच झाले होते. तल्लख बुद्धी व सुरेल आवाजाची देणगी त्यांना प्राप्त होती. ईश्वर भक्ती हा त्यांच्या व्यक्तिमत्वाचा प्रभावी गुण होता. ईश्वर स्तोत्र, आरत्या, हरिकीर्तन, पुराण, प्रवचन ऐकण्याची गोडी असल्यामुळे दहाव्या वर्षांपर्यंत रामायण, महाभारत, भागवत व अनेक पुराणांचा परिचय त्यांना झाला.
अशा देशभक्तिमय वातावरणात त्यांचे बालपण पूर्णपणे रमून जात असे. त्यांचे वडील खुटीराम चट्टोपाध्याय हे त्यांच्या वयाच्या सातव्या वर्षी वारले. वडील भावाने त्यांचे संगोपन केले. पुढे हे बंधू त्यांना कलकत्त्याला घेऊन गेले व राणी रासमणीने बांधलेल्या दक्षिणेश्वर मंदिरात कालीमातेचे पुजारी म्हणून काम करू लागले. पुढे त्यांच्या वडील बंधूंचे निधन झाले. त्यामुळे ते देवीचे मुख्य पुजारी झाले आणि पुजारी म्हणून काम करतानाच त्यांना ईश्वरी साक्षात्कार झाला. देवीच्या दर्शनाची आस. त्यांच्या देवी पूजेचे वर्णन वाचून अलीकडील लोकांची मने थक्क झाल्याशिवाय राहत नाही. पुजारी पूजा उदरनिर्वाहाचा धंदा म्हणून करतात, पण रामकृष्ण दिवसभर देवीच्या पूजेत मग्न असत. देवीच्या सेवेत ते सदैव गढून गेलेले असत. एकदा आरती करू लागले की ती संपतच नसे. त्यांचे देवीचे प्रेम इतके वाढले की रात्र रात्र ते देवीच्या दर्शनासाठी तळमळू लागले. तहान भूक विसरून गेले. त्यांना झोप येण्याशी झाली. पूजा करीत असताना रामकृष्ण मूर्तीबरोबर बोलत, तिच्यावर कधी संतापून लहान मुलाप्रमाणे ओक्साबोक्षी रडत तर कधी तिचे पाय धरून रडत, कारण देवीच्या प्रत्यक्ष दर्शनासाठी त्यांचा जीव तळमळत असे. त्यांनी कडक तपश्चर्या सुरू केली. एक दिवस देवीच्या दर्शनासाठी हातात शस्त्र घेऊन आत्महत्या करण्याची तयारी केली. त्या क्षणी त्यांना देवीचे दर्शन घडले आणि त्यानंतर त्यांना समाधी लागली. बारा पंधरा वर्षांच्या तपश्चर्येनंतर या घटनेची जगाला माहिती झाली. रामकृष्ण काली मंदिराचे पुजारी झाल्यावर ते मंदिरात वारंवार प्रवचने करू लागले. त्यांच्या रसाळ भावपूर्ण प्रवचनांची कीर्ती कलकत्त्याच्या मध्यमवर्गीय बुद्धिमान लोकात पसरली. परमेश्वरी साक्षात्काराच्या अवस्थेला ते पोहोचलेच होते. प्राचीन धर्मग्रंथात उल्लेखलेल्या आत्मज्ञानविषयक विश्वासाला त्यांनी पुनरुज्जीवित केले. त्यांचे दर्शन घेण्यासाठी व धार्मिक सत्याचा शोध घेण्यासाठी उत्सुक असणाऱ्यांची गर्दी मंदिरात होत असे. अंतिम सत्याचा परिचय लोकांना व्हावा म्हणून रामकृष्ण साधी सरळ भाषा वापरीत व सहज समजतील असे दृष्टांत देत. कारण वेदांमध्ये सांगितलेले सत्य त्यांनी केवळ जाणलेच होते असे नाही, तर ते प्रत्यक्ष अनुभवलेही होते. म्हणून लोकांना धर्माचे मूळ सत्य स्वरूप विदित करावे असे त्यांना वाटे. एवढेच नव्हे तर आपल्याला धर्माचे जे शुद्ध स्वरूप जाणवले ते ज्ञान ग्रहण करू शकणारा व जगाला आपला संदेश सांगू शकणारा एखादा तरुण मनुष्य आपल्याला मिळावा अशी इच्छा त्यांच्या मनात निर्माण झाली. या इच्छेने ते अक्षरशः अस्वस्थ झाले होते. अशा तरुणाच्या शोधात ते होते. अशा तरुणाला ते त्यांच्याजवळ ज्ञान तर देणारच होते, सोबतच आपली अनुभूती देखील त्यांच्यात संक्रमित करणार होते. याच सुमारास अठराशे एक्क्याऐंशी मध्ये कलकत्त्याच्या डफ कॉलेजात पाश्चात्य व भारतीय तत्वज्ञान हा विषय घेऊन नरेंद्र दत्त नावाचा अत्यंत तल्लख बुद्धीचा तरुण बी ए परीक्षा पास झाला. पुढे स्वामी विवेकानंद म्हणून तो जगदविख्यात पावला. त्याला अध्यात्माची जबरदस्त ओढ होती व अंतिम सत्य जाणण्यासाठी त्याचे हृदय तळमळत होते. आपल्याला जाणवलेले सत्य कुणाला तरी सांगावे अशी तळमळ जेवढी रामकृष्ण यांना लागली होती तेवढीच तळमळ सत्य जाणून घेण्यासाठी नरेंद्रालाही लागली होती. गुरु शिष्य भेट व सर्व धर्म समभावाचे तत्व. केशवचंद्र सेन, जीयकृष्ण गोस्वामी आणि ब्राह्म समाजाचे काही नेते रामकृष्ण परमहंस यांची भेट घेण्यास अधूनमधून येत असत. त्यांच्याकडूनच रामकृष्ण यांना परमेश्वरी साक्षात्कार झाल्याचे वृत्त सर्वत्र पसरले.
अठराशे ब्याऐंशीच्या सुमारास आपले जीवनध्येय साध्य करून घेण्यासाठी नरेंद्र उर्फ विवेकानंद दक्षिणेश्वरी आले व रामकृष्णांची भेट घेतली. त्यानंतर त्यांची वरचेवर भेट घेऊ लागले. या भेटीचे वर्णन नरेंद्रांनी स्वतः केले आहे. नरेंद्रांना भेटल्यावर रामकृष्ण यांनी त्याला आपल्या हाताने स्पर्श केला. त्याच्याविषयी त्यांना विलक्षण प्रेम व माया वाटू लागली. तो आपली आत्मानुभूती जाणू शकेल व आपल्या संदेशाचा जगात प्रचार करण्यास अत्यंत योग्य आहे अशी खात्री त्यांना वाटली. नरेंद्रांना सुद्धा त्यांच्या आध्यात्मिक तेजाच्या सामर्थ्याविषयी नितांत आदर वाटू लागला. तरीसुद्धा त्यांचे देवीला रोज प्रत्यक्ष पाहणे, तिच्याशी बोलणे, सर्व चराचर वस्तू व प्राणी मात्र परमेश्वर आहेत असे मानणे आदी बाबी नरेंद्रांना पटत नसत. आपल्या तर्कनिष्ठ बुद्धीने ते गुरुजींशी फार युक्तिवाद करीत असत. रामकृष्णांनी त्यांची खात्री पटवण्यासाठी आपली आध्यात्मिक शक्ती त्यांच्या संभ्रमित केली. यामुळेच नंतर तो पण कालीमातेचे प्रत्यक्ष दर्शन घेऊ लागला व मानवसेवा हीच ईश्वरसेवा हे तत्व त्याला पटले व पुढील जीवनात अद्वैती तत्वज्ञानाची महती त्यांनी प्रभावीपणे मांडली. तसेच वेदांबरोबर त्यांनी इस्लाम, ख्रिस्ती आदी धर्मांची देखील साधना केली. परमेश्वर एकच आहे, सर्व धर्म त्याच्याकडे जाणारे भिन्न मार्ग आहेत, म्हणून कोणत्याही धर्माची निंदा करू नये अशी शिकवण त्यांनी आपल्या शिष्यांना दिली. हे सर्व धर्मसमभावाचे तत्व नरेंद्रांनी विवेकानंदांनी अठराशे त्र्याण्णव मध्ये शिकागो येथे भरलेल्या जागतिक धर्म परिषदेत प्रभावीपणे मांडले. त्याचा प्रभाव पाश्चिमात्य लोकांवर पडला. पुढे विवेकानंदांनी फार मोठी परमार्थिक साधना केली. भारताच्या दक्षिण टोकाला असलेल्या कन्याकुमारीच्या खडकावर बसून ध्यानधारणा व तपश्चर्या केली. रामकृष्णांच्या अनेक शिष्यांचे नेतेपद त्यांच्याकडे आले. या आपल्या गुरुबंधूंच्या साहाय्याने त्यांनी रामकृष्ण मिशन नावाची लोकसेवा संस्था स्थापन केली. रामकृष्ण यांच्या आयुष्यातील आणखी एक घटनेचा उल्लेख करणे अत्यंत आवश्यक वाटते. रामकृष्ण यांना देवीचे अनावरणीय असे प्रेम होते. तिच्या दर्शनासाठी ते तळमळत असत. हे वेड वाटून ते नाहीसे करण्यासाठी त्यांच्या आईने सहा वर्षे शारदामणी देवीबरोबर त्यांचा विवाह करून दिला. त्यावेळी त्यांचे वय पंचवीस वर्षांचे होते. पण शारदा देवीशी वैवाहिक संबंध न ठेवता ते तिच्याविषयी योग्य आदर बाळगून होते. एके दिवशी त्यांनी तिची पूजा केली व तिला माता मानू लागले. तीही पुढे महान भगवत भक्त झाली. रामकृष्णांचे सर्व शिष्य तिचा माता म्हणूनच आदर करीत. अठराशे पंच्याऐंशी मध्ये रामकृष्ण घशाच्या कर्करोगाने आजारी पडले. त्यामुळे त्यांच्या बोलण्यावर व समाधी घेण्यावर मर्यादा आल्या. ते हलक्या आवाजात बोलून शिष्यांचे प्रशिक्षण पूर्ण करीत होते. तसेच त्यांनी नरेंद्रांना संपूर्ण सामर्थ्य देऊन शक्तिपात दीक्षा दिली. मानवजातीसाठी त्यांनी जे कार्य आरंभिले होते त्याचा उत्तराधिकारी म्हणून त्यांनी नरेंद्रांना नेमले. तेच पुढे स्वामी विवेकानंद झाले. सोळा ऑगस्ट अठराशे शहाऐंशी रोजी कालीमातेचे त्रिवार नामस्मरण करून रामकृष्ण महासमाधिस्थ झाले.